महाराष्ट्रात जानेवारी महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे भोगी. हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. न खाई भोगी तो सदा रोगी हे वाक्य तुम्ही ऐकलेच असेल. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकवावे म्हणून प्रार्थना करतात अशी मान्यता आहे. ती पीक वर्षानुवर्षे पिकत राहावे अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. भोगीचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे भोगीची भाजी घराघरात शिजवली जाते. हे विशेष म्हणजे या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या उपलब्ध असतात. भोगीच्या दिवसात गुलाबी थंडीला सुरुवात होते. भोगी हा सण तितकाच खास असल्यामुळे त्याचे महत्त्वही तितकंच खास आहे. वाटाण्याच्या शेंगा म्हणजे मटार, गाजर, वांगी, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ आदी सर्व भाज्या एकत्र करून त्यात तिळाचे कूट घालून भोगीची भाजी तयार करतात. तीळ लावून बाजरीची भाकरी करतात. बाजरीसोबत खायला वांग्याचं भरीत केलं जातं, तर काही भागात भाकरी लोणच्यासह खातात. विशेषतः मुगाच्या डाळीची खमंग खिचडीही या दिवशी बऱ्याच ठिकाणी केली जाते. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग असं म्हणतात. भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सुहासनींना जेवणाला बोलवलं जातं, तर त्या पदार्थाचा शिदा तिच्या घरी पोहोचवला जातो. यालाच भोगी देणे असंही म्हणतात. भोगी या सणाच्या दिवशी दिवाळी सणासारखाच उत्सव साजरा केला जातो. या दिवशी सकाळी आपले घर आणि घराभोवतीचा परिसर स्वच्छ केला जातो. दारासमोर रांगोळ्या काढल्या जातात. घरातील सर्व सदस्य तीळ मिश्रित पाण्याचे अभ्यंग स्नान करून नवीन नवीन कपडे परिधान करतात. मुली आणि महिला नवीन अलंकार धारण करतात. सासरी गेलेल्या मुली भोगीचा आनंद उत्सव साजरा करतात. अशा प्रकारे कुटुंबातील सर्वजण एकत्र येऊन भोगीचा आनंद उत्सव साजरा करतात.